नमस्कार, GULMOHAR KITCHENमध्ये आपलं स्वागत आहे. आज पातळ भाजीला काहीच नाही आहे, कोथिंबीरीची वडी केली आहे, पण पातळ भाजी काहीच म्हणजे काहीच नाही आहे, त्यामुळे मी आज ही आमटी बनवणार आहे. तर याला आण्याची आमटी असे प्रसिद्ध नाव आहे. तर ही जी आमटी आहे ती मला माझ्या काकूंनी शिकवलेली आहे. तर यासाठी मी इथे तुरीची डाळ घेतलेली आहे एक वाटी आणि अर्धी वाटी ही मुगाची डाळ घेतलेली आहे. यामध्ये तुम्ही मसुराची डाळ पण वापरू शकता. तर ही स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आता यामध्ये हळद घालायची आहे, थोडासा हिंग. तर कुकरला याच्या पाच शिट्ट्या घ्यायच्या आहेत. मी यासोबत भात पण लावत आहे. आमटीसाठी आपल्याला आमसूल लागणार आहे. तर मी इथे पाच सहा तुकडे हे आमसुलाचे घेतले आहेत आणि ते आपल्याला पंधरा वीस मिनिट भिजत ठेवायचे आहेत. तर त्यासाठी इथे हे खोबरं घेतलेलं आहे, किसून घेतलेलं आहे, कढीपत्ता आणि कोथिंबीर. आमटीला आता फोडणी द्यायची आहे. तेल तापलेलं आहे, मोहरी टाकायची आहे सुरुवातीला. मोहरीनंतर जिरे टाकायचे, कढीपत्ता, खोबरं टाकायचं आहे. हे खोबरं छान असं गुलाबी करून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे त्याचा स्वाद हा आमटीत मस्त लागतो. कांदा लसूण मसाला, लाल तिखट आणि धना पावडर आणि थोडासा गरम मसाला मी टाकलेला आहे. हे चांगलं परतवून घ्यायचं आहे आपल्याला. हे पहा, असा फेस आला पाहिजे तोपर्यंत असं परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर आता ही शिजलेली डाळ टाकायची आहे. हे आमसुला सकट आपल्याला हे पाणी यामध्ये घालायचे. पाणी आवश्यकतेनुसार आपल्याला घालायचं आहे. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. एक चमचा बेसन पीठ घ्यायचं आहे. या पिठामध्ये उकळलेलं हे आमटी घालायची आहे. चांगली हलवून मिक्स करून घ्यायची आहे. आता हे आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि आमटी पाच मिनिट उकळू द्यायची आहे.
आमटी छान आपली इथे उकळलेली आहे आणि त्यामध्ये आपल्याला वरून छान कोथिंबीर घालायची आहे. मस्त रंग आलाय. एकदा नक्की करून पहा, खूप छान लागते. आमसुलामुळे त्याची अशी छान चव येते. आता आपल्याला यामध्ये थोडासा गूळ घालून घ्यायचा आहे. थोडासा गूळ घालायचा आहे. हे पहा, एकदम छान अशी ही आपली आण्याची आमटी तयार झालेली आहे. आता यासोबत गरम गरम बाजरीची भाकरी, भात आणि ही आमटी आपली रेडी आहे. तर या प्रकारे ही आमटी बनवली जाते. त्यासोबत लिंबू, कांदा, मिरची, भात, आळू, कोथिंबिरीची वडी खूप छान लागते, टेस्टी लागते. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.